मित्र, मुद्दा आपण पाहतोय सेन्सिटिव्ह आहे आणि विरोधक ज्या पद्धतीने सांगतायत की हा राजकीय स्टंट हे महाविकास आघाडी करते. सर्वप्रथम मी त्यांचा हा मुद्दा करतो की त्यांना निर्लज्जांना एक लाज वाटली पाहिजे की मासाचा गोळा असलेली मुलगी आणि त्याच्यावरती भाजपचंच जी संस्था आहे, जी शाळा आहे, त्याच्यामध्ये त्यांचाच कर्मचारी अन्याय व अत्याचार करतो आणि तेथील API महिला यांच्यावरती दबाव आणला जातो की आपल्या शाळेचं नाव बदनाम होईल यासाठी आपण गुन्हा दाखल करू नये. मुलीच्या आईवडिलांनाही प्रेशर केलं जातं आहे की आमच्या शाळेची बदनामी होईल आणि यासाठी आपण गुन्हा दाखल करू नये. जर असंच जर चालत असेल तर अशा अनेक महिला आणि भगिनी आणि मुली अशा आहेत की ज्यांच्यावरती आतापर्यंत अन्याय अत्याचार झालेले आहेत आणि काहीतरी दबावामध्ये पोलीस यंत्रणा ही पूर्णच्या पूर्ण युतीच्या सरकारच्या दबावामध्ये असल्याचं आपल्याला दिसतंय. कालच्या दिवशी मध्य प्रदेश येथील आंबेडकर नगर येथे देखील अशीच एक घटना झाली. तिथल्या PIने स्वतःहून ती मुलगी तक्रार द्यायला गेली तरी ती तक्रार न घेता तिच्या आईवडिलांना द्यायला सांगितली. त्या मुलीने बघितलं इथलं चित्र की माझ्यावरती अन्याय होऊन देखील इथे तक्रार दाखल होती, तिने सुसाईड केली. अशा 3-4 घटना झाल्या आणि हे होत असताना हजारो शोषित महिला असतील आणि ह्या लहान मुली असतील, ह्या जर याला बळी पडत असतील आणि याला प्रोटेक्शन हे सरकार देत असेल तर या सरकारचा तीव्र निषेध आम्ही सगळ्यांनी व्यक्त केलेलाच आहे. आणि त्यासाठी उद्या सकाळी महाराष्ट्र बंदचे आव्हान हे आमचे माननीय राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय नानाभाऊ पटोले यांची मीटिंग झाली आणि उद्या आपण महाराष्ट्र बंदला बंद केला पाहिजे याच्या निषेधार्थ अशा आमच्या भावना आहेत. आणि या जनतेने देखील आपल्या माध्यमातून, कारण प्रत्येकाच्या घरात स्त्री ही लक्ष्मी या रूपाने आहेच आणि मुलींचा सन्मान झाला पाहिजे, भगिनींचा सन्मान झाला पाहिजे, महिलांचा झाला पाहिजे, आमच्या ज्या महिला वर्ग आहे, ज्या आमच्या गृहिणी त्यांचा सन्मान झाला पाहिजे. आणि इथे आपण एक सगळे आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो जळगाव शहराला आणि जिल्ह्याला आपण सगळ्यात जास्तीत जास्त संख्येने या बंदला उत्कृष्ट प्रतिसाद द्यावा आणि तो याच्यासाठी की अशा घटना घडल्यानंतर पोलीस यंत्रणेवरती कुठल्याही प्रकारचा दबाव येऊ नये. तो गुन्हेगार कुणी असू द्या, तो कुठल्या समाजाचा असेल, कुठल्या वर्गाचा असेल, कुठल्या पक्षाचा असेल, पण त्याला ही शिक्षा झालीच पाहिजे. यासाठी आम्ही उद्याच्या दिवशी जळगावमध्ये कडकडीत बंद पाडणार आहोत. आपल्या माध्यमातून नागरिकांना व जनतेला हेच आवाहन करतो की आपण त्या बंदमध्ये सहभागी व्हावं. आम्ही शांततेच्या मार्गाने हा बंद करणार आहेत. आम्ही पूर्वसूचना व्यापारी महामंडळ आहेत, काही तिथे दुकानदार आहेत, यांनाही सांगितलेलं आहे की बाबा आपण याच्यामध्ये सहभाग नोंदवावा, कारण आपल्या प्रत्येकाच्या या अस्मितेचा प्रश्न आहे. आज वा उद्या त्या बालिकेच्या परिवारावरती वेळ आली, उद्या सांगता येत नाही आमच्यावर येईल. आमच्याही घरामध्ये लहान मुले आहेत, आमच्याही भगिनी आहेत, काही सांगता येत नाही. त्यामुळे आपण सगळे एकवटलं पाहिजे हेच या निमित्तानं विनंती करतो. यानंतर आमचे माजी विरोधी पक्षनेते सुनील भाऊ यांनी देखील मार्गदर्शन करावं.
आज बदलापूर येथील दोन लहान मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या संदर्भात या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे महाविकास आघाडीतर्फे. राज्याचे महाविकास आघाडीचे तिन्ही पक्षाचे प्रमुख नेत्यांनी उद्याच्या दिवशी म्हणजे 24 ऑगस्टला महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. ज्या लहान मुलींवर अत्याचार झालेला आहे त्या मुलींना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून महाविकास आघाडी यांनी उचललेले हे एक पाऊल आहे. मी जळगाव शहरातील तमाम व्यापारी बांधवांना ही विनंती करणार आहे की आजपर्यंत आपण अनेक गोष्टीच्या बंदमध्ये सहभागी झालेले आहे, परंतु हा बंद एका लहान मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी आहे, एका चिमुकलीला न्याय मिळवून देण्यासाठी आहे. ज्या व्यापारी किंवा ज्या बांधवांमध्ये आजही संवेदना नावाचा प्रकार जागी असेल तो बंधू नक्कीच उद्याच्या बंदला साथ देईल. आणि मी तर म्हणतो हा बंद एका पक्षाने किंवा पार्टीने किंवा आघाडीने का पाळावा, सर्वसामान्य जळगावकरांनी यामध्ये सक्रिय सहभाग नोंदवावा. कारण हा बंद कुठलाही राजकीय बंद नसून एका दोन चिमुकल्या मुलींना न्याय देण्याच्या संदर्भातला हा बंद आहे. आणि मी नक्कीच मला विश्वास आहे जळगावकरांवरती की व्यापारी बांधवांवरती की इथे या सर्व बंदामध्ये सहभागी होतील आणि त्या मुलीच्या परिवाराला न्याय मिळवून देण्यासाठी नक्कीच त्यांच्यासोबत उभे राहतील आमचे जळगावकर, असा आम्हाला ठाम विश्वास आहे. म्हणून उद्याच्या दिवशी आम्ही जळगाव शहर बंदची हाक दिलेली आहे.
आहे ते महाविकास आघाडीकडून हाक दिलेली आहे. पण माझी सर्व जळगावकरांना, महाराष्ट्रांना विनंती आहे की स्वफूर्तीने आपण बंद ठेवावा, कारण की आज हे चिमुकली आहे, नंतर कोणाच्या चिमुकलीवर वेळ येऊ शकतो. काल परत कोल्हापूरला अशीच घटना झाली, तिथे बी 4-5 वर्षाची मुलगी आहे, तिथे बी असाच प्रकार घडलेला आहे. म्हणजे जे कृत्य करणारे आहेत त्यांना कडी शिक्षा झाली पाहिजे. जर कडी शिक्षा झाली तर हे कदम कोणी उचलणार नाही परत. यांना फास्ट ट्रॅक कोर्टमधून ते जे काही आहे लवकर लवकर ते त्याचा निर्णय लागला पाहिजे आणि त्याला शिक्षा झाली पाहिजे. जर शिक्षा झाली तर नंतर कोणाचा चिमुकलीवर हे वेळ येणार नाही. आणि उद्या जे बंद आहे त्याच्यामध्ये अति अति अतिआवश्यक सेवा जे आहे ते दवाखाने असो किंवा ॲम्ब्युलन्स आहे किंवा मेडिकल आहे, त्याचं त्यांना वगळण्यात आलेलं आहे. अरे व्यापारी असो किंवा जे दुकाने आहे किंवा फॅक्टरी आहे ते बंद राहिली तर बरं होईल आणि ते स्वफूर्तीने केलं तर चांगलं होईल, कारण की हे वेळ कोणालाही कोणावरही येऊ शकतो.
काल जी बदलापूरला जी घटना घडली त्याच्या निषेधार्थ उद्या आम्ही सगळ्यांनी बंद करण्याचं सर्व जळगावच्या जनतेला, महिलांना आम्ही आवाहन करतोय. ठराविकच पक्षातल्या महिला त्याच्यात सामील नाही झाल्या पाहिजे असं मी महिलांना विनंती करणार आहे. जळगावमध्ये जेवढ्या सामाजिक काम करणाऱ्या कार्यकर्त्या महिला असतील, त्यांच्या संघटना असतील, त्यांनी सर्वांनी जास्तीत जास्त महिलांनी उपस्थित राहिलं पाहिजे. आपण पाहतोय या घटना रोज घडतात, पण या कुठेतरी दाबल्या जातात. पोलीस प्रशासनावर हा दबाव असतो आणि पोलीस प्रशासनाच्या दबावामध्ये महिला सुद्धा तिथं काम करतात. महिलांना याच्यासाठीच आपण आरक्षण दिलेलं आहे की काय महिलांना काही घटना जर घडल्या तर तिथं महिलांनी न्याय केला पाहिजे. पण पोलीस प्रशासनावर प्रचंड दबाव हा गृहमंत्र्याचा असल्यामुळं ते प्रशासन सुद्धा चांगलं काम करत नाही. आणि उद्याच्या बंदाला मला वाटतं सर्वसामान्य घरातल्या महिलांनी सुद्धा मला वाटतं याच्यात साथ दिली पाहिजे, एवढीच मी या प्रसंगी जळगावच्या जनतेला विनंती करते. कारण हा आमच्या घरातला प्रश्न नाही, हा प्रत्येकाच्या घरातला प्रश्न आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये मुली बाळे आहेत. त्यामुळे माझं कळकळीचं आव्हान आहे की सर्व महिला भगिनींनी याच्यात सामील व्हावं.
मला काही विचारायचं पत्रकारांमध्ये?
महाविकास आघाडीच्या माध्यमातून सगळ्याच माझ्या म्हणजे बसलेल्या व्यासपीठावर जे काही आहे सगळ्या भावांनी विनंती केलेलीच आहे. पण मी गायत्री सोनवणे, महानगर जळगाव, आपल्या सगळ्याच जळगावकरांना आणि खास करून महिलांना विनंती करेल की या ज्या छोट्या छोट्या चिमुरड्यांवर अन्याय अत्याचार होत आहे, ज्यांना स्त्रीपणाची जाणीवसुद्धा अजूनपर्यंत नाही आहे, त्यांचं अल्लड वय आहे, त्यांना स्त्रीत्व काय म्हणजे तेच माहिती नाही आहे, खेळण्यापुरण्याचं त्यांचं वय असताना त्यांना असं चिरडून दिलं जात आहे. आणि हे फक्त आपण कॅन्डल मार्च काढून आंदोलनं करून किती दिवस फक्त आपण कॅन्डल मार्च आणि आंदोलनं करून रस्त्यावर उतरायचं आहे, किती दिवस अशा पद्धतीने मुलींचा अत्याचाराला समोर जाणं हे ठरलेलंच आहे. तर हे गृह खातं जे आहे, राज्याचं असेल किंवा देश आपलं केंद्राचं आहे, हे दोघंही गृह खातं असक्षम आहे. देवाभाऊ म्हणजे देवेंद्र फडणवीस हे मंत्री फोडण्यामध्ये माहीर आहेत, आमदार फोडण्यात माहीर आहेत, खासदार फोडण्यामध्ये माहीर आहेत, वेषांतर करून जाऊन आमदार खासदार फोडतात. मात्र त्यांनी आता स्पायगिरी करणं पण गरजेची आहे की अशा क्रूर पद्धतीची जी मानसिकता असलेले लोक आहेत ते मुळामध्ये कुठे कुठे आणि कशा पद्धतीने आणि मनमोकळ्या पद्धतीने त्यांनी पोलीस प्रशासनाला काम करू दिलं पाहिजे. असक्षम असं गृह खातं राज्याचं आहे. आमची महिलांच्या वतीने देखील ही मागणी आहे की ते म्हणजे सपशेल अपयशी ठरले तर त्यांनी तात्काळ म्हणजे त्यांना माणुसकी ही थोडी जरी शिल्लक असेल तर त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा.
काँग्रेस भवनजवळ आम्ही सर्व सकाळी 10 वाजता आणि त्याच्यानंतर आम्ही प्रत्येकाला विनंती करणार आहोत, नम्रतेने विनंती करणार आहोत की आपण दुकान बंद करून या संबंधामध्ये सहभागी व्हावं.
सकाळी
स्वयंस्फूर्तीने झाला तर खूप आनंद आहे, पण आम्ही काय कोणाला बळजबरी करणार नाही. विनंती फक्त सर्वांना आम्ही करणार आहोत की तुम्ही एवढी जी घटना घडलेली आहे अत्याचाराची महाराष्ट्रामध्ये भयावह, तिच्यात सामील होऊन याचा निषेध नोंदवावा. एवढं आम्ही त्या सकाळी 10ला काँग्रेस भवनपासून सर्व सर्व पदाधिकारी महाविकास आघाडीचे.
जे आहे
जरी काही दुकानं चालू असतील तर त्यांना शिवसेने स्टाईल काय धडा शिकवायला जाईल का?
नाही नाही, मी तेच बोललो की बंदचे प्रकार असतात, कोणत्या राजकीय बंदचा वेगळा विषय असतो.
हा विषय वेगळा आहे.
जर आपल्या भावना जिवंत असतील तर
हा संवेदनशील
महिलांचा विषय, मुलींचा विषय
स्वतःहून हा बंद पाळायला पाहिजे. हा विषय खूप वेगळा आहे,
स्वतःला स्वयंस्फूर्तीने
वेगळा आहे.
हा कुठलाही राजकीय विषय नाही.
करायचं.
म्हणजे जर आम्हाला त्यांचे दुकानं बंद करण्यासाठी त्यांच्यावर दगडफेक करावी लागेल असेल किंवा काही मारामाऱ्या कराव्या लागत असतील या विषयासाठी, तर अतिशय दुर्दैवाची बाब आहे.
दुर्दैवी गोष्ट आहे.
कसं करणार सर?
आम्ही असं करणार नाही. जर त्यांच्या संवेदना जिवंत असतील तर त्यांनी स्वतःहून बंद पाळावा आणि त्या परिवाराला साथ द्यावी.
स्वतःहून करायचं.
पत्रकार
म्हणजे आपल्या माध्यमातून आपण तेच आवाहन करतोय ना की बाबा ही वेळ आज त्या परिवारावरती आहे, उद्या आपल्यावर येऊ शकते. त्यामुळे आपण तेवढी एक नैतिकता जर जोपासली तर म्हणजे बंद हा त्यांनी पाडलाच पाहिजे.
प्रत्येकाच्या घरामध्ये
नाही.
या आमच्या मुलीवर झालेला अत्याचार आहे म्हणून आम्ही सर्वांनी त्या कडकडीत बंदात सहभागी स्वतःहून झालं पाहिजे.
सकाळपासून रात्र
दगड फेकायला लागतं का, एक दगड उचलून तर फेकून दिला त्याला ही आमची मुलगी आहे, हिच्यावर अन्याय झालेला आहे, त्याच्यासाठी आम्हाला तिच्यासोबत, तिच्या परिवारासोबत सर्वांना उभं राहायचं, म्हणून हा बंद पाळतो.
राजकीय मान्य समाजाची जबाबदारी नाही.